तुम्हाला तर माहीतच आहे की नाचणी ही आपल्या शरीरासाठी किती बहुगुणी आहे, आरोग्यदायी आहे, हाडं आपली बळकट राहतात आणि लहान मुलांना बघा नाचणीचं सत्व आपण करून देतो, एकदम गुणकारी असे. आणि त्याचे 1 किलो प्रमाणामध्ये मी नाचणीचे पापड बनवलेले आहेत आणि ती संपूर्ण आपण रेसिपी दळून आणण्यापासून, नाचणी भिजवण्यापासून तर पीठ तयार करेपर्यंत रेसिपी मी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पापड बघा कसा दुप्पट फुलतो ते आपण इथे पाहूयात. तेल पण बघा इथे छान असं आपलं तापलेलं आहे. आता आपण एक पापड तळून बघूयात. हे बघा तेल छान तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघा इथे दुप्पट पापड आपला फुलल्या गेलेला आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे छान असे दुप्पट पापड आपले फुलल्या गेलेले आहेत. हे बघा हे किती छान असे कुरकुरीत असे झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी नाचणी घेतलेली आहे. आपण करणार आहोत नाचणीचे पापड. इथे एक टोप घेतला आहे मी पातेलं, त्यामध्ये ही नाचणी अशी टाकून घेतली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा नळाखाली आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं ही नागली धुवून घेऊया. हे बघा पाहू शकता किती कचरा आहे वरती. हे बघा घाण पाणी. हे बघा हे 2 ते 3 पाण्याने असं धुवून घ्यायचं, म्हणजे यातला कचरा असतो ना तो निघून जातो. पाहू शकता तुम्ही बघा किती घाण. असं आपण 3 वेळा धुवून घेणार आहोत. हे बघा 3 पाण्याने अशी स्वच्छ मी नागली धुवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. नाचणी बुडेपर्यंत आपण यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला असंच आता यावर झाकण ठेवून 2 दिवस नाचणी भिजत ठेवायची आहे, पण रोज पाणी बदलायचं आहे. तर आपण यावर झाकण ठेवायचं आणि उद्या सकाळीच आता उघडून बघायचं आणि पाणी चेंज करायचं आहे आपल्याला. हे बघा नाचणी भिजून आपल्याला ना 2 दिवस झालेले आहेत. हे बघा असा ना फेस आलेला आहे बघा पाण्यावरती. आपल्याला हे पाणी काढायचं आहे आणि स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. हे बघा आता बघा ही नाचणी बघा किती छान स्वच्छ झाली आहे ना, बघा किती छान दिसते. असं ना घोळून घोळून धुवायचं, म्हणजे खाली ना माती राहते, माती किंवा बारीक खडे असतात ना ते असे खाली राहतात, म्हणून असं असं घोळायचं आणि अशी अलगद अशी वरची अशी काढून घ्यायची. हे बघा 3 पाण्याने चांगलं स्वच्छ अशी पुन्हा आपण नाचणी धुवून घेतलेली आहे. आणि हे बघा असं असं घोळायचं, म्हणजे त्यात जे बारीक खडे असतात ना एकदम ते निघून जातात, कारण असं चाळून काही ते निघल्या जात नाही ना, त्यामुळे असं घोळून घ्यायचं, असं घोळून आणि वरच्यावर आपल्याला अशी नाचणी काढून घ्यायची आहे. हे बघा पूर्ण नाचणी घोळून घेतलेली आहे. आता बघा इथे टोपामध्ये खाली आहे ना अशी माती कचरा वगैरे असतो ना, कचरा, हे बघा हे बघा मातीचे कण, हे बघा दिसते का? हे बघा, हे दिसते, हे बघा, हे काळे काळे दिसतात. हे अशी ना दगडी असतात ना बारीक, ही अशी खाली बसतात. हे बघा, हे बघा. इथे ना मी असं टोपली घेतली आहे. हे बघा, आता आपल्याला हे असं गठोडं बांधून ठेवायचं आहे पुरचुंडी, हे बघा अशी. आणि आपल्याला उद्या सकाळी आता ही पुरचुंडी आपण त्यांना मोड काढून घ्यायचे. कपडा घ्या सुती किंवा असं घेतलं तरी चालेल, अशी पुरचुंडी बांधून ठेवायची. हे बघा, म्हणजे खाली पाणी पण असं गळतं आणि असं. आता उद्या सकाळीच आपण बघूया उघडून. पाहू शकता मंडळी तुम्ही, इथे आपण या ओढणीमध्ये नाचणी बांधून ठेवली होती. आता बघूया आपण सोडून. छान मोड आलेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, मी इथे ना बेडशीट अंथरलेली आहे. आता आपण या बेडशीटवर नाचणी सुकायला ठेवूया. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान असे मोड आले बघा नाचणीला. दिसतं ना पांढरं पांढरं, हे मोड आलेले आहेत. छान आपली नाचणी भिजलेली आहे. चला आपण आता ना याच्यावरती अंथरून घेऊया. आता सर्व ही नाचणी या बेडशीटवर मी पसरवून घेते. नाचणी पंख्याखालीच सुकवायची, घरामध्ये उन्हात नाही सुकवायची. 4 ते 5 तासामध्ये छान अशी सुकल्या जाईल घरामध्ये. ही बघा छान अशी आपली नाचणी सुकल्या गेलेली आहे. हे बघा, आता आपण ही दळून आणायची आहे. पहिले आता ही सर्व परातीत काढून घेते, नंतर एका पिशवीमध्ये भरून दळून आणते. इथे 1 किलो नाचणी दळून आणलेली आहे. ओलसर असताना दळून आणायचं, म्हणजे त्याचा वरचा कोंडा असतो ना तो निघून जातो. सुती कपडा घ्यायचा, मी इथे ओढणी घेतली आहे. साडीचा सुती कपडा घ्यायचा, जेणेकरून आपलं पीठ त्यामध्ये पडल्या जाईल. आणि ही डबल घेतलेली आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून हे पीठ असं बघा, असं ना पीठ ना आपल्याला ना गाळून घ्यायचं आहे. खाली पीठ पडेल आणि वरती कोंडा राहील. एक असा साडीचा आपल्याकडे असतोच ना, जुनी साडी असते, तर त्याचा कपडा घ्यायचा कॉटनचा आणि असं पीठ गाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला ना सर्व पीठ असं गाळून घ्यायचं आहे. असा ना कोंडा राहतो. हे बघा, हा कोंडा टाकून न देता आपण ना तांदळामध्ये दळून आणायचा, नाहीतर ज्वारीमध्ये पण टाकून दळून आणू शकतो. हे बघा, असं बघा पीठ छान असं पडतं नाही का, एकदम मस्त बघा. गाळून आहे ना एवढं पीठ झालेलं आहे आपलं. आणि हा बघा कोंडा बघा केवढा निघाला आहे बघा. तर हे कसं नाचणी सत्व आहे ना, आपण मोड आणलेले होते नाचणीला, तर हे पण पौष्टिक आहे, शरीरासाठी खूप गुणकारी आहे. तर हे ज्वारीमध्ये दळून आणा किंवा तांदळामध्ये दळून आणा आणि त्याच्यात तुम्ही भाकरी करून खाऊ शकता. हे बघा, आपल्याला एवढ्या पिठाचेच पापड करायचे आहेत. आता आपण इथे एक बाऊल असं पीठ घेतलेलं आहे ना, तर आपण आता इथे बघा पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, बडीशोप चेचून घेतली अर्धा चमचा, ओवा घेतलेला आहे इथे अर्धा चमचा, तीळ घेतलेत 1 चमचा, खसखस घेतलेला आहे अर्धा चमचा, हिंग घेतला आहे, मीठ घेतलं आहे 1 चमचा आणि पापडखार आहे जवळजवळ अर्धा चमचा. तर आपल्याला हे सर्व एवढं साहित्य पापड करताना लागणार आहे. हा बघा इथे हा एक बाऊल आणि आणखी आपल्याला एक बाऊल पाणी घ्यायचं आहे. बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. हे बघा आपल्याला अर्ध पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता हे प्लॅस्टिकचा बाऊल आहे ना, तर ह्यामध्ये आता मी नुसतं अंदाजाप्रमाणे पाणी काढून घेण्यासाठी फक्त हा घेतलेला आहे. हे बघा थोडंसं जास्त ठेवते. हे पाणी मी आता स्टीलच्या टोपात काढून घेते. दाखवा आपल्याला ना जर पाणी लागलं तरच आपण पाणी वरून घालायचं. आता बघा हे सर्व आपण यामध्ये घालून घेऊया आणि यावरती 2 मिनिट झाकण मारूया आणि हे पण 2 मिनिट चांगलं शिजून घेऊया. वाव, एक हिंगाचा ना, हिंग जरूर घाला, हिंगाचा वास आहे ना एकदम सुगंध असा सुटला हिंगाचा छान असं. आता आपण यामध्ये गॅस जरा कमी करते आणि यामध्ये हे पीठ आपल्याला असं सोडून घ्यायचं आहे. आता हे बघा आपण असं पीठ टाकून घेतलं ना, तर आता काय करायचं, असे होळ पाडायचे. हे बघा असे, म्हणजे आपलं चारी बाजूने पीठ चांगलं फुलल्या जाईल. आता आपण यावरती झाकण मारूया, 5 ते 7 मिनिट अशी वाफ काढून घेऊया. आपले 5 ते 7 मिनिट झालेले, आता आपण ना उघडून पाहूयात. वाव, हे बघा असं पाणी वरती आलेलं आहे आणि आपण या लाटण्याच्या साहाय्यानेच आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा असं पकडणी पकडायचा टोप किंवा कपड्याने आणि असं फेटून घ्यायचं. हे बघा आपल्याला पाण्याची गरज लागली तरच आपण पाणी घेऊया, नाहीतर पाणी घ्यायची गरज नाही आहे. आता असं चांगलं फेटून घेऊया. हे बघा छान इथे असं आपलं चांगलं घोटून झालेलं आहे, काढून घ्यायचं. पीठ चांगलं आपलं फेटलं गेलेलं आहे. इथे ओला कपडा केला आहे मी. तुम्ही ओला कपडा म्हणजे साडीचा कशाचाही कॉटनचा ओला कपडा असला ना तो भिजवा आणि जरा असा पिठावर ठेवा. मी इथे रुमाल घेतलेला आहे आणि आपल्याला 5 मिनिट छान असं हे वाफवून घ्यायचं आहे पीठ. 5 मिनिट झालेले आहेत. आता रुमाल आपण बघूया. छान असं पीठ आपलं शिजलेलं आहे, आपण काढून घेऊया. आता कपडा घेतलाय तो ओला करून घेतलाय, आपले हात भाजू नये म्हणून त्यावरतीच मी आता हे बघा हे पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी आता सर्व पीठ काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला ना हे मळून घ्यायचं आहे. असं हात भाजू नये म्हणून पहिले असं मळून घ्यायचं. तुम्ही तांब्याच्या साहाय्याने पण मळू शकता. असं असं चारी बाजूनी असं मळून घ्यायचं. हात भाजत असेल ना ओला हात करायचा, नाही तर मग हाताला तेल लावायचं, म्हणजे कसं हात भाजत नाही. पण शक्यतो हाताला थोडं पाणीच लावा. असं हाताला पाणी लावायचं नसं मळून घ्यायचं. आता हे सर्व आपण असं अशा प्रकारे मळून घेऊया. हे बघा, इथे छान असं आपलं पीठ. हाताला असं पाणी लावून असा किंवा तेल पण लावू शकता, नाहीतर पाणी लावू शकता. हे बघा, छान असं पीठ झालेलं आहे. असा गोळा करायचा. तुम्हाला म्हणजे लहान गोळे पाहिजे, मोठे गोळे पाहिजे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही गोळे करू शकता आणि लाटून घ्या. इथे मी प्लॅस्टिक घेतलं आहे. तर सुरुवातीला एकदाच आपल्याला फक्त इथे तेल लावायचं असं थोडंसं. हे बघा, नाहीतर तुम्ही इथे डिंकाचं पाणी पण लावू शकता. फक्त एकदाच आपल्याला लावायचं आहे. दोन्ही बाजूला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं, जास्त नाही. हे बघा, इथे पीठ मी कपड्यामध्ये ठेवलेलं आहे. असा गोळा करायचा, लहान मोठा तो तुम्ही तुमच्यावरती आहे, लहान करायचं का मोठा करायचं ते. मी तुम्हाला एक ना छान असा पापड करून दाखवते. तुम्ही कमी जास्त हा गोळा आहे ना, हा जर तुम्हाला छोटे पापड पाहिजे असतील तर तुम्ही छोटे करा आणि मोठे पाहिजे असतील तर मग मोठे गोळे घ्या. त्यावरती असा दुसरा प्लॅस्टिक घ्यायचा. तुम्ही छान असं मळून घ्या, कारण कसं इथे गरम आहे ना. असा प्रेस करायचा, पहिले असा दाब द्यायचा आणि लाटण्याने तुम्ही लाटू शकता, किंवा तुमच्याकडे मशीन असेल ना तर तुम्ही मशीनच्या साहाय्याने पण पापड करू शकता. हे बघा, अशा प्रकारे पापड मी केले. मी छोटे छोटेच पापड बनवणार आहे, त्यामुळे इथे कारण छोटे पापड कसे तळायला बरे पडतात. तुम्हाला जर पापड भाजून खायचे असतील तर पापड पातळ लाटा आणि तळून खायचे असतील तर थोडेसे जाडच ठेवा. हे बघा, इथे आपला पापड लाटून झालेला आहे. बघा, आता अशा प्रकारे आपण सर्व पापड लाटून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे आपले नाचणीचे पापड लाटून झालेले आहेत सर्व. हे बघा.